तुम्ही कधी कच्च्या चपातीवरती बेसन घालून बघितले का हो? चला तीच रेसिपी दाखवते. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक कपभर पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये एक चमचाभर मीठ आणि चमचाभर तेल घालून घेतलं. आता हे पाणी जे आहे ना ते आपण छान हलवून एकसारखं करायचं. मीठ या पाण्यामध्ये छान विरघळवून घ्यायचं. मस्त असं विरघळलं की नाही की याच्यामध्ये आता आपण मावेल तेवढी कणिक घालून घेणार आहे. आता आपल्याला कणिक भिजवून घ्यायची, पण अजिबात हात खराब होत नाहीत. चमच्याने अगदी झटपट कणिक मळली जाते. आता आहे ना गॅसपुढं उभं राहायला सुद्धा नको वाटतंय. असं वाटतं कधी एकदा स्वयंपाक होतोय आणि कधी एकदा बाजूला सरकतोय, एवढं गरम होतंय. मग सकाळी लवकरच व्हिडिओ करून घेतला आणि म्हणलं की व्हिडिओ करताना ना किंवा रेसिपी करताना अशी करायची की जास्त घाट घालावा नाही लागला पाहिजे. मग काय, भाजी आणि आमटी दोन्हीला एक छान असा पर्याय मिळाला. हो, दाखवते. तर आता ही जी कणिक आहे ना ती आपण छान अशी मळून घेऊयात. आपल्या चपातीचा गोळा असतो ना तसाच आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि इथं मी एक वाटीभर बेसन घेतलं. एक वाटीभर बेसन पीठ घेतलं ना की हा पदार्थ 4 माणसांना पुरेसा होतो. या प्रमाणात तुम्ही हे कमी जास्त करू शकता. आता जेवढं बेसन आहे ना तेवढंच पाणी घालायचं आणि पीठ सगळं हलवून घ्यायचं. पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडल्या पाहिजेत. पीठ एकसारखं मिळून आलं पाहिजे. हे झालं की याच्यामध्ये घरामध्ये उपलब्ध असलेलेच मसाले आणि थोडंसं साहित्य हे घालून हे पीठ आपण आता तयार करून घेऊयात. तर हे बघा, मस्त असं पीठ तयार झालं. एकूण एक गुठळी मोडलेली आहे. आता याच्यामध्ये उन्हाळ्यात गारवा देणारा पदार्थ म्हणजे कांदा, म्हणून कांदा घालायचा आणि त्यानंतर टोमॅटो घालायचा. कांदा आणि टोमॅटोसुद्धा ते प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून घेऊन हे मिश्रण छान हलवून घ्यायचं. कांद्याला आणि टोमॅटोला पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. असं हलवून झालं की नाही की याच्यामध्ये थोडे थोडेसेच आपले घरातले मसाले घालून घेऊयात. तर आधी अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. त्यानंतर एक चमचाभर कांदा लसूण मसाला घालायचा. हो, इथं हिरवी मिरची किंवा लाल तिखट वापरू नका बरं का, कांदा लसूण मसालाच वापरा, भारी चव येते एकदम बरं का. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम मसाला एक चमचाभर घालून घेऊयात. आता हे सगळं छान हलवून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे सगळं पुन्हा आपलं छान मिश्रण तयार झालं. आता काय करायचं तर याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. म्हणजे आपल्याला हे मिश्रण आहे ना फार घट्ट करायचं नाही आहे आणि अगदी पातळसुद्धा करायचं नाही आहे. पळी सांड असं झालं की नाही की बस एवढंच पाहिजे आपल्याला. तर पुन्हा थोडंसं म्हणजे अर्धा कपापेक्षा कमी पाणी घालायचं. अंदाजानं पाणी घाला, अगदी जास्त पण नको आणि अगदी कमी पण नको. आणि हे मिश्रण असं तयार करून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार किंवा आवडीनुसार कोथिंबीर घालून घेऊयात. आणि हो, याहीपेक्षा वेगळ्या भाज्या तुम्हाला वापरायच्या असतील ना तर तुम्ही अगदी आरामात वापरू शकता.
आता बघा, छान असं आपलं पीठ तयार झालं. आता उरलेलं एक थेंबभर पाणी परत घालून घेतलं आणि पीठ सरसरीत करून घेतलं. तुम्ही बघू शकता की पीठ कितपत पातळ आहे. एवढंच पातळ ठेवा, खूप पातळ करू नका आणि अगदी घट्ट पण करू नका. आता हे आपलं पीठ तयार झालं. आता काय करूया तर आपण पोळपाट लाटणं घेऊयात आणि हे जे पीठ आहे ना, म्हणजे मळलेली कणिक आहे, त्याचे अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि याला आपल्याला घडी न घालता फक्त गोल चपाती लाटून घ्यायची. जसा फुलका लाटतो ना तसं लाटलं तरीही चालेल, घडी घालायची काहीच गरज नाही. थोडंसं पीठ लावायचं आणि गोल गरगरीत मस्त अशी ही चपाती आपण आता लाटून घेऊयात. हे बघा, अगदी पटकन लाटली जाते. कणिक पण छान मळली गेली आहे, पीठ पण सॉफ्ट आहे आणि पीठ जर सॉफ्ट असेल ना तर आपली ही जी चपाती आहे ना ती पण एकदम सॉफ्ट होते. आणि हा पदार्थ एकदा जर का तुम्ही बघितलात ना तर अगदी नेहमी नेहमी कराल, इतका छान चविष्ट आणि मस्त असा होतो. तर आता ही आपली चपाती लाटून झालेली आहे. तोपर्यंत ना तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढं जाऊन तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे आणि आवडल्यानंतरच तुम्ही व्हिडिओला लाईक करणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब केला म्हणजे तुम्हाला नवनवीन पदार्थ पटकन बघायला मिळतील. आणि हो, मैत्रिणींच्यामध्ये तुम्ही शेअर करणार आहात हे मला माहितीच आहे, तर पहिल्यांदा करून तरी बघा. आता हा तवा मी तापत ठेवला आहे. तापलेल्या तव्यावरती ही चपाती जी आहे ना ती आपण टाकून घेऊयात. आणि आपल्याला ही चपाती अगदी खरपूस भाजायची नाही आहे. खालची बाजू भाजली गेली की बाजू पलटून घ्यायची. दोन्ही बाजूनी अगदी अर्धी कच्ची झाली की आपलं काम झालं. आता एक बाजू आपण छान भाजून घेतली, आता दुसरी बाजू पलटून घेऊयात. दोन्ही बाजू तुम्हाला दाखवते मी कसे केले ते. आणि थोडंसं दाबून घ्यायची, म्हणजे मग खरपूस हवा असेल तर खरपूस आणि मऊ हवा असेल तर मऊ असा हा पदार्थ होतो बरं का. तर आता या बाजू भाजून झाल्यानंतर आपण कुठल्याही एका बाजूला हे जे मिश्रण तयार केले ना ते पसरवून घेऊयात. चमच्याने मिश्रण घालायचं आणि काठापर्यंत लावायचं. हे बघा, तुमच्याकडे जर का नॉनस्टिक पॅन असेल ना तर त्याच्यावरती हे एकदम पटकन आणि छान होतं बरं का. आता मी करताना हे रोजचा जो आपला चपातीचा तवा असतो ना त्याच्यावरतीच केले, त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे नॉनस्टिक पॅन हवाच असं काही नाही आहे, पण असेल ना तर अवश्य वापरा. तर आता हे बघा, सगळं मिश्रण छान कडेपर्यंत लावून घेतलं. आता ही बाजू आहे ना आपल्याला कोरडी होईतोपर्यंत एकाच बाजूला ठेवायची. म्हणजे हे पीठ जे आहे ना ते सुकलेलं दिसायला लागलं की नाही की बाजू पलटवायची, तवर बाजू पलटवायची नाही. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, मस्त खमंग छान असा हा पदार्थ तयार होतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, घरी खाऊ शकता किंवा अगदी पाहुणे आल्यानंतर सुद्धा करू शकता. आता कसं होतं, सुट्ट्या आहेत, कोणीतरी येतं जातं, मुलं सुट्टीला असतात आणि मुलांना म्हणजे रोज काहीतरी वेगळं हवं असतं. आता मी याच्यामध्ये गाजर खिसून घालायच्याऐवजी गाजराचे तुकडे केले आणि ते लावले. इथंच तुम्ही काकडी जरी वापरलीत ना तरीही चालेल. काहीही तुम्हाला ज्या भाज्या मुलांनी खाव्यात असं वाटतं ना त्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ही बाजू आहे ना ती छान खरपूस भाजली गेली, अगदी चवळून बघा. आता आपण याला पलटवून घेऊयात आणि पलटल्यानंतर खालची बाजू बघा किती छान मस्त भाजली गेली. दोन्ही बाजूनी छान भाजली जाते ही चपाती. वरती मसाला असतो, एकदम सुंदर कुरकुरीत पदार्थ तयार होतो. जास्त वेळ भाजलं तर कुरकुरीत होईल, सॉफ्ट हवं असेल तर कमी वेळ भाजा. आणि हो, पुढं जाऊन पण सांगतेच आहे की याच्यासाठी वेगळं काय वापरलं आहे ज्यानं मुलं खुश होतील. तर आता बघा अगदी पटकन होतं आणि करून ठेवल्यानंतर 15 ते 20 मिनिटं तुम्ही हे खाऊ शकता. म्हणजे गार झाल्यानंतर थोडंसं कडक व्हायची शक्यता असते, मग थोडं गरम जर खायचं असेल ना तरी तुम्ही खाऊ शकता. तर आता बघा ही बाजू आपण आता पलटवून घेऊयात. पलटताना थोडंसं तेल लावलं ना म्हणजे अगदी पटकन निघतं आणि मस्त असं हे भाजलं जातं. बघा आहे की नाही एकदम वेगळा आणि छान असा पदार्थ, नक्की करून बघा बरं का. आणि हो, मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही हा पदार्थ खाल्ला आहे का किंवा कधी केला आहे का. हे बघा एकदम मस्त बेसन पोळी दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायची. हे बघा आता बघा किती छान दिसतं की नाही. आता आपण काय करूयात, भाजलेली पोळी जी आहे ना ती काढून घेऊयात, एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला अगदीच स्वाद यायसाठी म्हणून थोडंसं ह्या बाजूनी तूप किंवा बटर काही लावून घ्या. आणि ही जी पलटलेली बाजू आहे ना ह्या बाजूला आता आपण सॉस लावूयात आणि बारीक शेव घालून घ्यायची. बस एवढ्याच पदार्थामध्ये एकदम छान मस्त चटपटीत अशी ही बेसन पोळी तयार होते. वेगळं बेसन आणि वेगळं पोळी करण्यापेक्षा हे कॉम्बिनेशन एकदम भन्नाट होतं बरं का. तेव्हा नक्की करून बघा आणि व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता याच्यावरती मी पुन्हा एकदा कच्चा कांदा घालून घेतला, मस्त रोल केला आणि आता हा जो रोल आहे ना तो कट करणार आणि कट केल्यानंतर कुठल्याही चटणीसोबत किंवा कशाही सोबत मुलांना खायला देणार. अगदी सॉससोबत खायला दिलात ना तरीही चालेल, एकदम भारी लागतो. आवडला ना आता पटकन लाईक करा.